नमस्कार. आज आम्ही संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात जो जंगली जनावरांमुळं शेतीवर होणारा जो आणि शेतकऱ्यांवर होणारा जो त्रास आहे, त्याबाबत आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो होतो. ज्या प्रकारे वन्य प्राणी गावामध्ये येऊन पूर्ण जानमाल, मालमत्तेची हानी करत आहेत, तसेच शेती पिकाचे सुद्धा नुकसान करत आहेत. त्यामुळं ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे खूप नुकसान होत आहे. ते शेतकरी शेतीचा आपला व्यवसाय बंद करून इतर राज्यामध्ये शेतमजूर म्हणून जात आहेत. तर ह्यावर वन विभाग तथा प्रशासन कुठल्या प्रकारचं नियोजन करणार आहे आणि त्यासाठी देण्यात येणारा जो मोबदला आहे तो वाढवून द्यावे, या प्रकारचं निवेदन आम्ही माननीय कलेक्टरांमार्फत मुख्यमंत्री यांना दिलेले आहे आणि त्याची प्रत आम्ही मुख्य वनसंरक्षक यांना पण देणार आहोत. धन्यवाद.